लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरमुळे महायुतीला मोठा फटका बसला होता. मात्र विधानसभेत ओबीसी आणि लाडक्या बहिणी भाजपसाठी तारणहार ठरल्या आणि अपेक्षेपेक्षाही जास्त जागा मिळाल्या. यात ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी देखील महत्वाची भूमिका बजावली होती. आता 5 जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे. महायुतीत 5 पैकी 3 जागा भाजपच्या वाट्याला येणार आहेत. त्यामुळे विधानसभेत जीवाचं रान करणाऱ्या हाकेंना भाजप आता संधी देणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नेमकं भाजपच्या गोटात काय शिजतंय, हाकेंना संधी मिळू शकते का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिव्या रांदड, आपण पाहताय Sarkarnama. भाजपचा मूळ डीएनए हा ओबीसी आहे. ओबीसी समाजाने विश्वास दाखवल्यामुळे आज महायुतीचे 239 आमदार सत्तेत आहेत. त्यात एकट्या भाजपचे 132 आमदार निवडून आले आहेत. लोकसभेच्या वेळी जरांगे फॅक्टरमुळे महायुतीला मोठा फटका बसला होता. याचाच परिणाम विधानसभेतही दिसतील असं वाटत होतं. मात्र जरांगेंना शह देण्यासाठी लक्ष्मण हाकेंनी मोलाची भूमिका बजावली. ओबीसी आरक्षण बचावासाठी सलग 2 वेळा आमरण उपोषणाचा विडा उचलला होता. आमरण उपोषणामुळे जरांगेंच्या ओबीसीतून मराठा आरक्षणाच्या मागणीला शह देण्यात हाके यशस्वी झाले. लोकसभेचे पडसाद विधानसभेतही पडतील असं वाटत असताना हाकेंच्या उपोषणाने जरांगे फॅक्टरच्या दिशेने असलेलं वारं फिरवण्यासाठी काही प्रमाणात मदत झाली. हाके एवढ्यावरच थांबले नाहीत. विधानसभा निवडणुकीत हाकेंनी महायुतीसाठी प्रचार सभा घेतल्या. महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी मोठी कसरत केली. भाजपने विधानसभेत घेतलेल्या मेहनतीमागे हाकेंचाही महत्वाचा वाटा आहे, हे नाकारून चालणार नाहीये. त्यातच आता ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी येणाऱ्या विधान परिषदेत भाजपच्या वाट्याला येणाऱ्या 5 जागांपैकी 3 जागा या ओबीसी नेत्यांना द्या अशी मागणी केली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात सामाजिक स्थिती बघितली तर ओबीसी नेतृत्व म्हणून पाहिल्या जाणाऱ्या छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावलण्यात आलं, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. यामुळे ओबीसी समाजात नाराजीचा सूर दिसून येतोय. सध्या विधानसभेतील संख्याबळ पाहता भाजपचे सर्वाधिक आमदार आहेत, त्यामुळे महायुतीचेच उमेदवार सहज विजयी होतील असा अंदाज आहे. विजय हमी असल्याने महायुतीकडे इच्छुकांचा ओढा अधिक आहे. असं असलं तरी ओबीसी समाजातील नाराजी दूर करण्यासाठी लक्ष्मण हाकेंना विधान परिषदेवर घ्यावं लागेल असा सूर भाजपच्या केंद्रीय कार्यालयामध्ये असल्याची माहिती भाजपच्याच एका केंद्रीय मंत्र्यांकडून दिली गेली आहे. येत्या 27 मार्च रोजी विधान परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. महाविकास आघाडी सरकार काळात पुरेसं संख्याबळ नसताना भाजपने विधान परिषदेच्या 5ही जागा जिंकल्या होत्या. आता तर मुख्यमंत्री devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे हाकेंना निवडून फडणवीसांसाठी फार कठीणाईचं असणार नाहीये. ओबीसींसाठी महत्वाची भूमिका बजावणाऱ्या आणि ओबीसींना न्याय देणाऱ्यांसाठी भाजप हाकेंना संधी देणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.